आम्ही उभे राहिले, आम्ही उभे राहिले,
कुठं उभा राहिले, खुर्चीवर तर बसलेत म्हणे की
उभे राहिले म्हणजे इलेक्शन इलेक्शन उभं राहिले. ते महिला रात्री मिळाली. अरे आमदारकी लढवायची म्हणतो.
इलेक्शनला उभं राहिले का? असं कधी म्हणायचं मग इलेक्शनला उभं राहिले? असं सांगा की इलेक्शनला उभं राहिले मी, असं म्हणलं तुम्ही उभं राहिले.
चला मग लागू प्रचाराला. असा एक जंगी प्रचार झाला, जोरदार प्रचार झाला पाहिजे, आमचा विजय झाला पाहिजे. असं एक आपले कार्यकर्ते घ्या आणि करा प्रचाराला सुरुवात. आपले सर्व कार्यकर्ते मिळून प्रचाराला सुरुवात करा. पैसे किती बी जाऊ द्या, चला मग प्रचाराला सुरुवात करा. येतो पैसे, चला मग.
घेतो सगळे कार्यकर्ते, छोटा बाजीगर बिजीगर घेतो सगळे, धूमधडाक्यात लागतो तयारीला. विजयच पक्का म्हणा. चला लागतो तयारीला मग. अरे यार बाब्या काय करतो?
कुत्र धुत होत लांब ना आणले त्याला.
कुत्रा कुत्र्याला काय आंघोळ घालत होता काय?
हा ती लांब ना आणले जरा, ती लय लांबच आहे,
लांब ना कुठनं कुठलं
काय त्याचं नाव येत नाही बघा. हा. ते आणले बर का, तोंडासमोर नाव आहे पण याय
जाऊ दे बाई, कुठं आणायची दान. मग कुत्रं तुला पण काय आता इलेक्शन आलं इकडे, काय करायचं? तात्या उभं राहिलं इलेक्शनला,
चला की बघू काहीतरी,
सरपंच साहेब उभं राहिले इलेक्शनला. मग आता
काहीतरी बघू की, चला
हम्म?
चला की काहीतरी बघू. पैसे काय आहेत का?
लागतं बाई पैसे.
वाटा माझ्याकडे द्या की, मी नियोजन करतो.
असं करायचं काय?
हा
तुझ्याकडे देऊ का मग?
तुझ्याकडे देतो पैसे, मग काय करतो सगळं नियोजन बघायचं तुला.
बर बर.
काय सगळं नियोजन पैसे तुझ्याकडे देतो वाटाय सगळं गावात पद्धती वाटायचे पैसे सगळं. हा धर मग ठेव, हं ठेव मग.
द्या द्या कोण बघ.
काय पद्धतशीर कार्यक्रम झाला पाहिजे बघ,
बर बर.
आपलं सीट बसलं पाहिजे.
बसतंय बसतंय.
दिलेत पैसे मग आता मग तुम्ही काय हे करत नाही बघ, तू तूच ती वाटा तुझ्याकडे लागलं ते.
बर बर.
हा येऊ का मग?
चला.
बघ मग आता कोणा कोण वाटायचं ते बघ.
वाटतं आता. दत्ता दिसतोय काय? काय दत्ता,
काय निवांत आहे, बसलोय बा.
काय करतो रानात?
दार ही चाललं होतं, दार लावलंय आणि बसलो.
हा हा. लाईट नाही वाटत ना, कशी दार लावून चालू आहे.
चालू आहे दार, चालू आहे, चालू आहे पाणी पाणी सकाळ चालू आहे.
बर बर. मग मतदान कुठे टाकतो? मग तात्या उभं राहिलेत, मग तात्यालाच मतदान पडलं पाहिजे.
बर, तात्याला करू मतदान, पण काय खर्च पाणी काय?
खायचे तेवढं खायचं.
मी तर म्हणलं दोन तीन हजारापर्यंत,
ए खायचंय तेवढं खायचं, दोन तीन हजार कशाला?
मग पाच हजाराचं बिल होतंय ना सगळं.
हम्म, तसं नाही होत. प्यायचे का तुला?
तीन तीन हजार घ्यायचं.
आणू का एक बियर?
हम्म
बियर आणू?
नको, प- पैसे किती देता म्हणतो मी आधी.
पैसे नाही, खाऊन पिऊन
नाही नाही, खाऊन पिऊन नको.
करायचं. तात्या आपलाच माणूस आहे, बाकीचं नियोजन मी बघतोच की.
ये घेऊन मग एक बीर.
मग चालतंय, पण तात्याला पडलं पाहिजे बर का.
हा, लवकरात लवकर या मग, दार जाईल इकडं.
धर आता पी. बस होत का?
हम्म, बस होतंय.
हा. लका दत्ता एकदम मध्ये मारलं काय?
पुष्कर माल आहे आणि काय वेगळंच आहे माल.
बर बर पी.
नशे बी नाही राव.
अरे आता एक पेल्यावर नशा येत नाही ते. आता तात्याला मतदान पडल्यावर तुम्ही खायचंय प्यायचंय तेवढं खावा.
बर बर, मग काय जायचं मग
कुठं मतदानाला?
मतदान मतदान केंद्राला?
वय जाऊ की, पैसे ते संपलेत बघ दाता.
हम्म.
अध्यक्ष वाटतात, मग अध्यक्षकडे जावं लागल.
बर जाऊ मग,
मग जायचं का आता?
जाऊ थोड्या वेळाने जाऊ. एवढं काय गडबड का चाललंय?
चला चला मग. नाही नाही दार तुमचं होतंय तवर चला की मग.
भिजतंय, दोन चार वाकूर राहिले ते
वाकूर का सऱ्या?
वाकूर
बरोबर वाकूर असू दे. चला चला उठा बरं.
पाणी ते त्यात चालू आहे ना.
अरे काय होत नाही, पाणी काय लय लांब जात नाही. चला चला तुम्हाला बी देतो चार पाचशे खर्चायला.
पा
चला की राव.
पाणी इकडं मोसमी बागात लावायला सांगतो ना फोन करून मी बी आता इकडं
बर बर चला मग. पिस्तुल्या उठकी का नाही तर काय खरंच नाही,
पाणी चालू आहे, पैसे घेऊन ये म्हणतोय.
काय होत नाही. मग मी तसं वाटत नाही बरं का मग पैसे. चला आता.
ए काय वास येतोय
हागलाय काय चड्डीत? चला मग चला.
तर बसलं नाही.
हम्म.
हो का अध्यक्ष इथे काय मग अध्यक्ष?
ए करा छोटा बाजीगर दत्ता
काय नाही
काय ना
बस दत्ता
म्हणलं पैसे संपले, पैसे वाटायला द्या की अजून.
चालेल बस दत्ता बस केला का इथं बस उभटे उभटे उभ्या गाऊन आला काय काय म्हणतो बाजीगर?
म्हणलं पैसे संपलेत, पैसे घ्यावा.
आला का मग इतकं मोठं दिलं तुला तर पाच लाख दिलं तिला का?
तेवढं वाटलं अजून दोन चार द्या लाख.
वाटलं काय? आला का आला का आला का? तुम्ही दिवळ करताय माझा अजून,
नाही नाही आपल्याला तात्यालाच मत पडतंय.
पण आपलं सीट बसलं पाहिजे.
हा बसत बसत. जिअरवाला आला, जिअर घेतो मग.
बरं बरं अजून अजून द्यायचं काय?
बर बर
एक जार घेऊन लवकर. काय आता मग आले ते बाब्या कवर गेलं जार आणा कवाच्याने.
येतो येतो.
हो आला आलं आणला घेतला का जार?
घेतला की
हम्म.
मग दे की पैसे. म्हणलं नियोजन करतो गावात थोडं वाटतो अजून.
अजून दोन लाख मागतो काय?
हा म्हणजे आपल्याला मत पडतंय हो.
का खरं नाही बघ बघ.
तात्या येतात राव.
हम्म देऊ म्हणतो का अजून?
हम्म
अजून दोन लाख देतो. बर शिव बकर नियोजन वाटतं.
बरोबर
हो दत्ता
हम्म
मग रानात बाब्या आलता मग रानात तुझ्याकडे.
मी बी आलतो.
हा मग दिसलं नाही आता काय करणार बाबा, ये बदलून ये पुन्हा.
बर मग बर मग चलू का आता?
हा चला आपण येऊ पैसे बरोबर वाटत येणार काय करणार तुमच्या गाडी लातात तुमच्या मग.
बर बर
हा मग असं पाच दिले सकाळी दिलं तर पाच ती वाटलं म्हणतोय आता आता दोन दिले तर.
बर बर चल का.
हं
बरं ठीक आहे चला.
जावा मग जा की.
काय तुझ्या आयला ही बीन एक कुठं हा हागंदारीत लुळून येतात काय माहिती. हम्म.
आता निकाल बघून आलो बघ दाता, तात्या नाहीत निवडून आले.
मग कसं करायचं?
कसं करायचं मग?
पैसेच वाटलं नाही तू आणि सगळं जिरवलं पैसे.
मग जिरवलं वाटून तर जिरवलं.
मग कसं येईन आता तात्याच तुला सोडत्यात बाय आता धोत्राच धोत्रामध्ये घेत्यात.
कसल्या दोस्त्रामध्ये घेतात मी हाय तेवढं खरं खरं सांगणार आहे.
हम्म, तात्याचं घेत बस आता धोत्रा बस.
नाही नाही
मग
बरं चला बरं तात्याकडे जाऊन येऊ आपलं ते आज.
मला नकोय बाबा, तू जा तिकडं.
बर बर जातो मग मी.
हम्म
चल ना दत्ता,
अन नको मग तात्या खवळ त्याला आणि मला बी.
आपण दोघं कपारीतलं वाज घेऊ की मग.
आणि तूच घे बस.
बर बर चला. ए दत्ता नको नको, हे तात्याची दोन चार दिवस गाठच घेत नाही.
मग तात्याकडे जायचं नको.
हा
तात्या तात्याकडे गेल्यावर धोत्रामध्ये घेतल्याशिवाय सोडित नाहीत बघ.
म्हणून म्हणलं दोन चार दिवस तात्याची गाठच घेत नाही.
हम्म, जाऊ नको तिकडं मग. पैसे दोन दोन चार चार लाख ज- घेऊन जिरवतो म्हणल्यावर तात्या.
नाही नाही सात लाख दिलतो आधी, पाच आणि पुन्हा दोन दिलत.
हम्म
मग आता इथंच राहणार कुठं तरी रोज जात जाईन, दारी फिरी दरीत जाईन,
अन मग ते म्हणतोय
तात्याकडं नगच जायचं आता.
आता तात्याकडे जावं जायचंच नाही.
बर बर चला मग कुठंतरी जाऊ आता.
हम्म. चला सावलीला चला,
चला मग हे काय हो नाही होय.
मोठ्या सावलीला चला.
बर बर चला मग तिच्या खाली चालायचं का?
हम्म.
चला चला चला.